जरी मी पतित नव्हतो देवा तरी तू पावन कैचे तेव्हा. म्हणोनी माझे नाम आधी मग तू पावन कृपानिधी. लोहो महिमान परिसा नाही तरी दगड जैसा. तुका म्हणे याचक भावे कल्पतरू मान पावे. अरे देवा, मी जर पतित नसतो तर पतितांना पावन करण्यासाठी तू पावन आहेस असे तुला कोण म्हणले असते? म्हणून माझे पतिताचे नाव आधी आहे, मग तू पावन कृपानिधी आहेस, मग तू पतित पावन आहेस. लोखंडामुळे परिसाचा महिमा वाढलेला आहे. लोखंड नसते ते परिस म्हणजे एक नुसता दगड झाला असता. तुकाराम महाराज म्हणतात याचना करणारा आहे म्हणून कल्पतरू इच्छिलेला देतो, असा मोठेपणा त्या वृक्षाला मिळालेला आहे. म्हणजे मागणारे लोक आहेत त्यामुळेच देणाऱ्या लोकांचं महत्त्व जास्त आहे.